आमदार केळकर साहेब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
वसंत महोत्सवाच्या निमित्ताने सर्वप्रथम या राज्याचे लाडके, लोकप्रिय, कर्तृत्ववान माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांना मी अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी ॲडव्होकेट निरंजन डावखरेजी, या ठिकाणी उपस्थित असलेले धर्मगुरू जितेंद्र महाराजजी, किसन भाऊ राठोडजी, प्रकाश राठोडजी, सर्व गुणवंत, कीर्तिवंत, यशस्वी असे उद्योजक, या ठिकाणी या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले बंधूंनो आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मला वाटलं होतं की मैदानातच होणार आहे की काय, परंतु पावसा पाण्याच्या कारणामुळे प्रकाश भाऊंनी आज इकडे हा घेतलेला दिसतोय. कारण या शहराचं मी गेली 10 वर्ष प्रतिनिधित्व करतोय आणि या शहरामध्ये खूप मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने बंजारा समाजाचे, या समाजाची लोक या शहराच्या विकासामध्ये हातभार लावत आहेत. आणि खरं म्हणजे हा कष्टकरी पण आहे, कर्तृत्ववान पण आहे, जिगर आणि जिद्द असलेला समाज आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या या समाजातल्या लोकांनी या शहराच्या जडणघडणीत देखील, जसं वसंतराव नाईक साहेबांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये फार मोठा त्यांचा सिंहाचा वाटा होता, रेकॉर्ड ब्रेक वर्ष ते मुख्यमंत्री होते, तर या शहराच्या जडणघडणीमध्ये देखील अनेकांचा, या ठिकाणी कष्टकऱ्यांचा, उद्योजकांचा मोठा वाटा आहे. प्रकाश भाऊंनी आणि या सगळ्या मंडळींनी या शहरामध्ये अनेक उपक्रम आणि अनेक लोकांना रिकाम्या हातांना काम देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्या बाजूला किसन भाऊ असतील, मला आठवत आहे या बंजारा समाजाची मागणी होती, या ठिकाणचा जो चौक आहे त्या चौकाला संत सेवालाल चौक नाव द्यावं आणि आम्ही पाठपुरावा करून माझ्याच हस्ते त्या ठिकाणी नामकरण होऊन त्या ठिकाणी ती पाटी लावली आणि या ठिकाणी संत सेवालाल महाराज चौक म्हणून मानपाड्याच्या त्या चौकाला आपण नाव दिलं. आणि म्हणून या शहरामध्ये सुखासमाधानाने राहण्याकरता सर्व समाजाला बरोबर घेऊन आपण जेव्हा काम करतो, त्याच वेळेला योग्य पद्धतीने त्या शहराचा देखील विकास होतो आणि तिथल्या लोकांचा देखील विकास होतो. आज मला प्रकाश भाऊचा पण अभिमान वाटतो. मध्यंतरी ज्या वेळेला फार मोठं त्या ठिकाणी आग लागली होती, परंतु या मर्द माणसाने त्याचे सर्व सहकारी बरोबर घेऊन अनेकांचे जीव पण वाचवले आणि त्या ठिकाणी महापालिकेची आणि अन्य यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचायच्या आधी की माझ्यापासूनच मी मदतीला सुरुवात करेल अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या ठिकाणी फार मोठं काम जे आहे ते निस्वार्थपणे केलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या उद्योजकांचा देखील सन्मान झाला, सत्कार झाला आणि त्यांनी सांगितलं की संकट ही माणसाला शिकवून जातात. फार मोठी गोष्ट त्यांनी सांगून गेलेलं आहे. आणि हे खरं आहे की प्रत्येक माणसाला वाटतं की मी प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण जो आहे तो संकटमुक्त आणि पूर्णपणे आनंदामध्येच जगायला पाहिजे, परंतु तसं नसतं. माणसाच्या आयुष्यामध्ये काही काळ आनंद असतो, काही काळ दुःख असतं, संकट असतं, पण त्याच्यावर जो मात करून त्याच्यावर जो स्वार होतो तो खऱ्या अर्थाने पुरुषार्थ त्याच्यामध्ये असतो. आणि अशी बरीच लोक जी आहेत ती या शहरामध्ये देखील आहेत, ती जी कर्तृत्ववान आहेत, निर्णायक क्षेत्रामध्ये आहेत, उद्योग व्यवसायामध्ये आहेत आणि त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रकाश भाऊने आम्हाला आठवणीने वारंवार आठवण करून, आम्ही येणारच होतो प्रकाश भाऊ, कारण की हा बंजारा समाज जो आहे, या बंजारा समाजातली जी माणसं आहेत ही अत्यंत सहृदय पण आहेत आणि मोठी कर्तृत्ववान पण आहे आणि त्याच्यामुळे अशा लोकांच्या बरोबर संवाद करायला आपण जायलाच पाहिजे म्हणून आज आम्ही दोघंही आज आपल्यामध्ये उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना या वसंतोत्सवाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वसंतराव नाईक साहेबांना आदरांजली, अभिवादन अर्पण करून माझं मनोगत पूर्ण करतो. जय सेवालाल.